निवडणुका म्हटल्या की ठाण्याची एक वेगळी शैली आहे आणि त्यातही eknath shinde आणि त्यांचा जो कॅम्प आहे हा कोणत्याही निवडणुकीकडे एका वेगळ्या पद्धतीने बघतो. विधान परिषदेची ही निवडणूक जी अकरा जागांसाठी बारा उमेदवारांमध्ये होते, याच्यामध्ये काही मतं फुटलेली आहेत आणि याच सगळ्या संदर्भामध्ये आपल्याबरोबर बोलण्यासाठी शिवसेनेचे आमदार आणि शिवसेनेचे नेते eknath shinde यांचे विश्वासू pratap sarnaik आहेत. आपण त्यांच्याकडून समजून घेऊया. प्रतापराव, मला सांगा की आज सगळीकडे चर्चा आहे की मतं फुटली आहेत, तुम्हाला काय वाटतं, कोणाची?
ते मी असं बोलणार नाही मतं फुटली आहेत. काय होतं, आमदार हा वेगळ्या विचारसरणीचा असतो, त्याला माहिती असतं की सर्वसामान्य जनतेला काय हवं असतं.
बूम वरती घ्या थोडं.
आता निवडणुकीला तीन चार महिने बाकी आहेत आणि दोन वर्षापासून मुख्यमंत्री म्हणून eknath shinde साहेबांनी या राज्याची धुरा सांभाळल्यानंतर तुम्ही बघताय की राज्यातली महिलांना प्राधान्य देऊन त्यांनी अनेक योजना आखलेल्या आहेत. त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिक असू द्या, आमचे शेतकरी असू द्या किंवा ज्येष्ठ जे वेगवेगळ्या क्षेत्रातले विचारवंत आहेत त्यांच्या काही मागण्या होत्या त्या पूर्ण करण्यावर त्यांनी भर दिलेला आहे. विद्यार्थी क्षेत्रामध्ये त्यांनी अतिशय भरीव कामगिरी केलेली आहे. तर असं काम करणारा मुख्यमंत्री या राज्याला पहिल्यांदा गेल्या अनेक वर्षांनंतर लाभलेला आहे आणि त्यांच्या कामाने जर प्रभावित होऊन जर दोन चार आमदारांनी विचार केला आणि परत आमच्या उमेदवारांनी जर मतदान केलं, कृपाल तुमाने आणि भावनाताई गवई, तर काही वावगं वाटायची गरज नाही किंवा त्यामध्ये शंका सुद्धा उपस्थित करायची गरज नाही.
सर, थोडा बूम वरती करा ना.
मी जर त्यांना मतं फुटली असं म्हणणार नाही. एखाद्या व्यक्तीच्या कामानं प्रभावित होऊन जर दोन चार लोकांनी आपल्या विचाराला म्हणजे आपल्या मनाला काय वाटतं त्या पद्धतीनं त्यांनी जर काम केलं असेल आणि त्यांनी जर तशा पद्धतीचं मतदान केलं असेल तर मला असं वाटतं की त्याला वेगळं मानायची गरज नाही.
या निवडणुकीमध्ये वेगवेगळे आराखडे बांधले जात होते, या निवडणुकीमध्ये वेगवेगळ्या गोष्टी बोलल्या जात होत्या. मिलिंद नार्वेकर आणि जयंत पाटील हे दोघेही चुलीचे उपासक असल्याचं बोललं जातं राजकीय वर्तुळामध्ये आणि त्यामुळे ही निवडणूक अगदी अकरा जागांसाठी बारा उमेदवारांची जी होते, तुमच्या इतक्या वर्षांच्या अनुभवानंतर काय वाटतंय, काय निकाल अभिप्रेत होते?
बघा, मी तर पंधरा वर्ष आमदार आहे आणि माझ्यासमोर अनेक निवडणुका झाल्या, लोकसभे, राज्यसभेच्या झाल्या, विधान परिषदेच्या झाल्या. बऱ्याच वेळा मतांची आकडेवारी किंवा ही जुळवाजुळव करत असताना काही वेगळ्या घटना आपण घडलेल्या बघितलेल्या आहेत. ज्या पक्षाचा उमेदवार असतो त्या पक्षाच्या ऐवजी दुसऱ्या पक्षाचा उमेदवार किंवा अपक्ष निवडून आलेला असतात. परंतु ह्या वेळेचं चित्र वेगळं आहे. ते महायुतीकडे नऊ जागा निवडून येण्याची पूर्ण क्षमता त्यांच्याकडे आहे. महायुतीकडे तेवढं संख्याबळ आहे आणि त्या संख्याबळाच्या जीवावर महायुतीचे नऊ तर उमेदवार निवडून येणार आहे. पण झाली गोष्ट उबाठा गटाची आणि काँग्रेसची आणि राष्ट्रवादी sharad pawar गटाची, तर त्यामुळे त्यांच्याकडे संख्याबळ नसताना सुद्धा त्यांनी जर उमेदवार उभा केला असेल तर त्यात म्हणजे त्यांचं काय गणित आहे मला कल्पना नाही, परंतु आमच्याकडे मात्र संख्याबळ पुरेसे असल्याकारणाने आमचे नऊचे नऊ उमेदवार
प्रतापराव, एक शेवटचा प्रश्न. ही निवडणूक eknath shinde यांच्यासाठी खूपच महत्वाची आहे, कारण अवघे नव्वद ते पंच्याऐंशी दिवस शिल्लक राहिले निवडणुकीला. अशा परिस्थितीमध्ये आता आमदारांमधून eknath shinde रिपीट वाला एक स्वर यायला लागलेला आहे. तुम्ही या सगळ्या स्वराकडे कसं पाहताय? तो तुम्हाला ऐकू येतोय का आणि ऐकू आला तर तुम्ही तो
बघा, शेवटी मी एकनाथ शिंदेचा आमदार जरी असो तरी एकनाथ शिंदे साहेबांबरोबर मी गेली वीस वर्ष काम करतोय. एकनाथ शिंदे आमचं नातं आहे, मैत्री त्यांनी जोपासली आहे, कौटुंबिक मैत्रीचा संबंध त्यांनी गेल्या अनेक वर्षापासून कायम ठेवलेले आहे. आमच्या घरातील कुटुंबांचा असा वेगळा विचार त्यांनी केला नाही. आमच्याच घरातली माझी मुलं किंवा आमच्या घरातले इतर काही लोक जे आहेत ते आपल्या घरातलेच आहेत अशा समजुतीने त्यांनी आमच्या सगळ्या कुटुंबाकडे बघितलंय. त्यामुळे आम्ही सुद्धा हाच विचार करणार की ठीक आहे, जरी विधानसभेच्या निवडणुका पाच पाच वर्षानंतर येत राहतील, दोन वर्षामध्ये eknath shinde साहेबांनी ज्या पद्धतीनं भरीव काम केलेलं आहे ह्या राज्यामध्ये, देशातील अतिशय प्रगतशील राज्य म्हणून महाराष्ट्राचा गौरव त्यांनी केलेला आहे. आणि कालच त्यांना कृषी क्षेत्रातला एक चांगला पुरस्कार सुद्धा अजून केंद्र सरकार शासनाने दिलेला आहे. तर अशाच प्रकारचे अनेक पुरस्कार आजपर्यंत मिळालेले आहेत. हा असा कृषी प्रधान राज्य निर्माण करणारा, आमच्या माया बहिणींचे चांगले जे विचार आहेत ते सर्वसामान्य जनतेपर्यंत नेऊन त्यांच्या विचारांना कसं पुढे नेता येईल आणि त्यांना कसा मान देता येईल ह्याचा विचार करणारे एक मुख्यमंत्री या राज्याला लाभलेला आहे. तोच कंटिन्यू व्हावा, तोच पुढेही जावा अशी आमची इच्छा असते. पण राजकारणामध्ये काही गोष्टी मनाला प्रत्येकाच्या असतात, त्या होत नाही. त्यामुळे शेवटी इच्छा असणं आणि ती प्रत्यक्षात उतरणं ही दुसरी गोष्ट आहे. परंतु मला जर तुम्ही वैयक्तिक विचारलं तर eknath shinde साहेबच ह्या राज्याच्या मुख्यमंत्रीपद कायम राहावे ही अशी माझी मित्र म्हणून कायमची इच्छा असते.
हे आहेत प्रतापराव सरनाईक आणि त्यांच्या म्हणण्यानुसार ही निवडणूक eknath shinde यांना रिपीट होण्यासाठीची एक महत्वाची कडी समजली जाते किंवा एक महत्वाची महत्वाचा टप्पा समजला जातो आणि त्यामुळेच या निवडणुकीकडे eknath shinde असो किंवा त्यांचे हे काही सहकारी असो, या सगळ्यांनीच एका विशिष्ट नजरेनं बघायला सुरुवात केलेली आहे. कॅमेरामन शिवपुरीसह मी राजेश कुचरेकर, टाईम महाराष्ट्र, विधान भवन, मुंबई.